कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ कुंभार्ली जलजीवन योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून सदर योजनेतून होणारा पाणी पुरवठा हा दूषित व दुर्गंधीयुक्त असल्याच्या अनेक तक्रारी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत लोकरवण व पंचायत समिती मंडणगड यांच्याकडे केल्या होत्या. त्यावर ग्रामपंचायतीने पाणी तपासण्याचा निर्णय घेत पाणी नमुने तपासणीसाठी दापोली येथील प्रयोगशाळेत पाठवले असता पाणी पिण्यास योग्य असल्याचा अहवाल आला. प्राप्त अहवाल संशयास्पद वाटल्याने ग्रामस्थांनी पुन्हा पाणी नमुना तपासणीसाठी ठाणे महानगरपालिका प्रयोगशाळेत पाठवले असता पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून पाणी पंचायत समिती पुरवठा विभाग ठेकेदाराला वाचवण्यासाठी नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करीत आहे का असा सवाल निर्माण झालाय. याबाबत पुन्हा तक्रार दाखल केल्याने ग्रामपंचायत लोकरवण यांनी दिनांक सहा फेब्रुवारीला ग्रामसभेचे आयोजन करीत पाणी पुरवठा विभाग अधिकारी व ग्रामस्थ मंडळ व मुंबई मंडळ कुंभार्ली यांना सदर विषयावरती चर्चा करण्यासाठी पत्राद्वारे निमंत्रित केले. सदर ग्रामसभेत संबंधित अधिकारी यांनी समाधानकारक उत्तर न दिल्याने व संबंधित ठेकेदार व सहठेकेदार यांना हे अधिकारी पाठीशी घालत आहेत का असा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे.
या ठिकाणी दोन हजार तेवीसला जलजीवन मिशन हर घर नळ योजना ही कार्यान्वित करण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षात हे आज काम पूर्ण झालेलं आहे, पण त्या कामामध्ये अनेक प्रकारच्या चुका आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ही जी पाणी पुरवठा आम्हाला करण्यात आलेला आहे ते अतिशय दुर्गंधीयुक्त आणि दूषित आहे. याची तक्रार आम्ही केल्यानंतर पहिला त्यांचा अहवाल या ठिकाणी उपविभागीय प्रयोगशाळा दापोली यांचा अहवाल येतो की पाणी पिण्यास योग्य आहे. हे कुठेतरी आम्हाला संशय बळावल्यामुळे आम्ही स्वतः खाजगीरित्या ठाणे महानगरपालिका आणि युरेका अनालिटिकल सर्व्हिसेस यांच्याकडे प्र यांच्या प्रयोगशाळेमध्ये आम्ही पाणी टेस्टिंगसाठी दिलं असताना त्या दोन्ही ठिकाणचा अहवाल आम्हाला निगेटिव्ह मिळाला की पाणी पिण्यास अतिशय दु दुर्गंधयुक्त आणि दूषित आहे आणि पिण्यास अयोग्य आहे, अशा प्रकारचा अहवाल आमच्याकडे प्राप्त झालेला आहे. याबाबत आम्ही सहा दोन दोन हजार पंचवीस ग्रामपंचायतच्या सभेमध्ये उपविभागीय अभियंता उपअभियंता या त्या ठिकाणी घोषित नळ घोषित पाणी घोषित करण्यासाठी आले असताना आम्ही त्यांना त्या ठिकाणी विरोध दर्शविलेला आहे की संबंधित आमचे जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण करा आणि नळ नंतर पाणी घोषणा घोषित करा तुम्ही. पहिला मुद्दा आमचा असा आहे की ज्या वेळेला विहिरीचं काम तुम्ही खोदकाम केलं त्यावेळेला पाण्याची तुम्ही तपासणी केली होती का? दुसरा आमचा मुद्दा असा होता की ज्या वेळेला तुम्ही पाण्याचं खोदकाम केलं त्यावेळेला त्याची क्षमता, पाण्याची क्षमता आणि त्याची गुणवत्ता तपासली होती का?
तर त्यांचं यासंबंधी थातूरमातूर उत्तर आल्याने आमच्या ग्रामस्थांचं कुठल्याही यासंबंधी समाधान झालेलं नाही आहे. आमची मागणी आहे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ज्यांनी ही वर्क ऑर्डर काढून ही योजना कार्यान्वित केलेली आहे आणि उप अभि अभियंता अधीक्षक जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्यावर आम आम्ही आर टी आय दाखल केलेला आहे. आमची मागणी आहे की आम्हाला ह्या दूषित पाणी आम्हाला नको आहे, शुद्ध जल आम्हाला कसं प्राप्त होईल याकडे त्यांनी लक्ष पुरवून दुसऱ्या अन्य जागे आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून देतो, त्या जागेवर आम्हाला नवीन विहीर बांधून आमची जी तहान आहे, आम्हाला पाण्याचा जो प्रश्न आहे तो त्यांनी लवकरात लवकर सोडवा अशी आमची ग्रामस्थांची त्यांना मागणी आहे.